महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समिती कोल्हापूर यांच्यातर्फे अंधश्रद्धा निर्मूलनासाठी विविध उपक्रम घेतले जातात. थोरांच्या विचारांचा प्रचार प्रसार करणे हेही एक काम त्यामध्ये असते. या अंतर्गत मी सावित्री बोलते हा एकपात्री प्रयोग मुलींना शिकवला जातो, त्यासाठी कार्यशाळा घेतली जाते. संकल्प माध्यमिक विद्यालय, आपटेनगर, कोल्हापूर इथेसुद्धा या तऱ्हेची कार्यशाळा घेण्यात आली. त्यामध्ये सुमारे 20 मुली तयार झाल्या. त्यापैकी निवडक 5 मुलींना हा एकपात्री प्रयोग विद्यार्थ्यांच्या समोर सादर करण्यासाठी सांगण्यात आले. मी सावित्री बोलते हा एकपात्री प्रयोग सादर करणाऱ्या प्रत्येक विद्यार्थिनीला त्यानंतर एक पुस्तक भेट देण्यात आले. ही छोटी पुस्तके डॉक्टर नरेंद्र दाभोळकर यांनी लिहिलेली आहेत. ही पुस्तके MD Deshpande sir यांच्या स्मृतिप्रित्यर्थ प्रभाताई देशपांडे यांनी महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समिती कोल्हापूर शाखेला भेट दिलेली आहेत. आता या उपक्रमासाठी ग्रंथदिंडी पुणे आणि वर्कर्स युनियन MSEB Kolhapur यांच्याकडून सुद्धा मदत उपलब्ध झालेली आहे. या सर्वांचे आभार.